पुण्यातील दौंड तालुक्यातील पिंपळगाव कानडखेल येथील माजी सैनिक महेश पोपट ढमढेरे यांनी वयाच्या चाळीसाव्या वर्षी स्पर्धा परीक्षेमार्फत तीन महिन्यात तीन शासकीय नोकऱ्या मिळवल्यानं त्यांच्यावर पिंपळगाव गावातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. मिळालेल्या माहितीनुसार माजी सैनिक महेश पोपट ढमढेरे हे आर्मीमध्ये इलेक्ट्रॉनिक मेकॅनिकल इंजिनियर या विभागात ऑटोमोबाईल इंजिनियर हवालदार या पदावरती होते. तसेच तीस सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी डोकलाम चामना बॉर्डर या ठिकाणाहून ते रिटायर झाले. त्यानंतर ते इथंच न थांबता त्यांनी ऑनलाईन तसेच ऑफलाईन अभ्यास करत तीन वर्ष मेहनत घेतली आणि यश संपादन केले. महेश ढमढेरे यांनी महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत घेण्यात आलेल्या परीक्षेत महसूल सहाय्यक पद मिळवलं, तर जिल्हा परिषद वर्धा इथं आरोग्य सेवक तर जिल्हा परिषद बुलढाणा इथं कनिष्ठ सहाय्यक अशा तीन शासकीय नोकऱ्या मिळवल्यात. कुटुंबाला उदरनिर्वाहासाठी जमीन नसल्या कारणानं नोकरीशिवाय पर्याय नव्हता. विसाव्या वर्षी आर्मीमध्ये भरती झालो, प्रामाणिकपणे नोकरी केली. आता सेवानिवृत्तीनंतर नोकरीशिवाय पर्याय नव्हता म्हणून पुन्हा स्पर्धा परीक्षांचा प्रामाणिकपणे अभ्यास केला आणि यश मिळवलं. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या एएम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.